लोकतंत्र डिजिटल न्यूज मराठी चॅनलचा तिसरा वर्धापन दिन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांच्या जयंती दिनाचे औचित्य साधून विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्ती, संस्था आणि फाउंडेशनचा पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. लोकतंत्र डिजिटल न्यूज मराठी चॅनलच्या तिसऱ्या वर्धापन दिनानिमित्त आणि थोर समाजसुधारक छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांच्या जयंती दिनाचे औचित्य साधून समाजात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या विविध क्षेत्रातील व्यक्तींना पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. हा भव्य कार्यक्रम 26 जून रोजी सकाळी 11 वाजता डॉक्टर निर्मलकुमार फडकुले सभागृह, सोलापूर येथे पार पडला. कार्यक्रमात पत्रकारिता, समाजसेवा, शिक्षण, आरोग्य, क्रीडा, महिला सक्षमीकरण, पर्यावरण, कला आणि सांस्कृतिक क्षेत्रातील योगदानासाठी निवडक मान्यवरांना सन्मानित करण्यात आले आहे. राजर्षी शाहू महाराज यांनी समाजात समता, शिक्षण आणि न्यायाचा संदेश दिला. त्याच विचारांची प्रेरणा घेऊन समाज उपयोगी कार्य करणाऱ्यांचा गौरव करणे हे आमच्या चॅनेलचे सामाजिक दायित्व असल्याचे लोकतंत्र डिजिटल न्यूज मराठी चॅनेलचे मुख्य संपादक संगाप्पा कांबळे यांनी सांगितले. यावेळी सोलापूर जिल्हा माहिती अधिकारी सुनील सोनटक्के, महावितरणचे कार्यकारी अभियंता महेश पाटील, चाचणी विभाग, माँसाहेब कॅप संस्थेच्या संस्थापिका अध्यक्षा वर्षा शिंदे पाटील, थिंक टँकचे प्रमुख तथा मीडिया अभ्यासक प्राध्यापक डॉक्टर बाळासाहेब मागाडे, रामभाऊ दुधाळ, सोमप्पा कंट्रॅक्टर, उमाकांत राजगुरू, मिलिंद भिंगारे, माजी नगरसेविका छाया कांबळे, प्रार्थना फाउंडेशनचे प्रसाद मोहिते, इको नेचर क्लबचे मनोज देवकर, सारा न्यूजचे राम हुंडारे, समता न्यूजचे अनिकेत लोंढे, सोमप्पा झोनल अधिकारी नंदकुमार जगधाने, अंबादास शिंदे, सहदेव रणधीरे, मुख्याध्यापिका सविता गायकवाड, चित्रकार सिद्धार्थ शिरसाट, मंजिरी पाटील, मकबूल अत्तार, मंगेश काटकर आदी प्रमुख मान्यवरांसह पत्रकार बांधव आणि विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित राहून चॅनेलला शुभेच्छा दिल्या. सन्मानचिन्ह, प्रशस्तीपत्र, शाल व वृक्षारोप असे पुरस्काराचे स्वरूप होते. पुरस्कार प्रदान करण्यात आलेल्या मान्यवरांची नावे पुढीलप्रमाणे: सोल्जर रत्नाकर लक्ष्मण तांदळे, सैनिक वीर सेवा सन्मान. पंडित विठ्ठल साबा, आदर्श मुख्याध्यापक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा. इम्रान अब्दुल लतीफ शेख, आदर्श शिक्षक, जिल्हा परिषद शाळा. उद्धवराव रामचंद्र पाटील, आदर्श शेतकरी. कृष्णा सुनील माळवेकर, आदर्श पत्रकार, सोशल मीडिया. प्राध्यापक डॉक्टर तेजस्विनी रंगनाथ कांबळे, उत्कृष्ट निवेदिका. रविकांत रेवाप्पा बनसोडे, आदर्श समाजसेवक युवा. वैशाली संतोष सूळ, आदर्श उद्योजिका. मनोहर सीताराम राठोड, अंधत्वावर मात करणारा आदर्श हिरो. योगीराज सुरेश अरळीमार, दिव्यांग प्रतिभा सन्मान. सुभाष श्रीपती माने, आदर्श चालक, एसटी महामंडळ. आम्रपाली दादासाहेब लोखंडे, आदर्श महिला वाहक, एसटी महामंडळ. शांतप्पा सिद्धराम सलगरे, आदर्श बँक व्यवस्थापक. फारुख मकबूल साहब सय्यद, सायकल चक्रसेवा सन्मान. जयकुमार राजकुमार कांबळे, आदर्श आरोग्य निरीक्षक. प्रमिला विशाल क्षीरसागर, आदर्श अंगणवाडी मदतनीस. बोधिवृक्ष फाउंडेशन, पर्यावरण संवर्धन प्रेमी. अमोल भजनदास मगर, उत्कृष्ट ग्राम महसूल अधिकारी. अबोली विघ्नेश गवळी, उत्कृष्ट आरोग्य रक्षक सन्मान. जीवन नागनाथ गायकवाड, मानवता सेवा गौरव पुरस्कार.
कपिल रमेश गायकवाड आदर्श स्वच्छतावीर पुरस्कार, संगीता गणपती चौगुले आदर्श विद्युत वीरांगना पुरस्कार, डॉक्टर परवेज बशीर अहमद अतनूरकर वैद्यकीय सेवा आयुर्वेद, मिनल रविकिरण दास समाजसेवा महिला सशक्तीकरण सन्मान, नरेश विजयकुमार शिंदे समाज प्रबोधन समाजरत्न पुरस्कार या मान्यवरांना पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. सर्व पुरस्कार प्राप्त व्यक्तींच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद दिसून आला. सर्वांनी या कार्यक्रमाचे तोंड भरून कौतुकही केले. या प्रसंगी जिल्हा माहिती अधिकारी सुनील सोनटक्के, प्राध्यापक डॉक्टर बाळासाहेब मागाडे, डॉक्टर तेजस्विनी कांबळे, शांतप्पा सलगरे, नरेश शिंदे, उद्धवराव पाटील, पंडित साबा आदी मान्यवरांनी आपल्या मनोगतातून चॅनेलला शुभेच्छा दिल्या. चॅनेलचे मुख्य संपादक संगप्पा गौतम कांबळे यांनी चॅनलचे आतापर्यंत केलेल्या कार्याचा थोडक्यात आढावा मांडला. सूत्रसंचालन सुधाकर कसबे आणि मनीषा तोपसाखरे यांनी केले, तर आभार प्रदर्शन उपसंपादक रमेश जाधव यांनी व्यक्त केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी उपसंपादक राहुल उडाणशिव, वृत्तसंपादक अनिल वाले, अमोल वाघमारे, हरीश फडतरे, वैभव इंगळे, विशाल सुर्वे, किरण कांबळे, सुनील मस्के, विनोद फडतरे, ऋषिकेश माळशिकरे, राहुल कांबळे, यासीन शेख, रणजित महामुनी, श्रीकांत हेळवे, रोहित परदेशी आदींनी परिश्रम घेतले.
लोकतंत्र डिजिटल न्यूज चॅनलचा आजचा हा तिसरं वर्ष म्हणजे संपलंय, चौथ्या वर्षात ते पदार्पण करताय. लोकतंत्र डिजिटल न्यूज चॅनलचे मुख्य संपादक माझे मित्र संगप्पा आणि त्यांच्या संपूर्ण टीमला मी वर्धापन दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि आपण असेच प्रगती करत जावं. आपण जे इथं गुणीजनांचा सत्कार केला आणि त्यांच्या मनोभावातून जाणवलं की आपण त्यांना कशा पद्धतीने सहकार्य केलेले आहे, तर मी आपली ही जी भूमिका आहे लोकतंत्र आणि आज 26 जून छत्रपती शाहू
नुसतंच ते पुस्तकी ज्ञानावर आधारित नाहीये, तर त्याला फील्ड मध्ये त्या गोष्टी त्यांनी कनेक्ट केल्या आणि त्या माध्यमातून स्वतःच असं एक चांगलं माध्यम त्यांनी उभं केलं. सर्वसामान्य कुटुंबातून पुढे आलेले असे संगप्पा कांबळे यांनी या माध्यमातून अनेकांच्या प्रश्नांना वाचा फोडण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. तसंच या माध्यमातून आपल्या इतर सर्व सहकाऱ्यांना व मित्रांना जोडून घेतलेलं आहे. आज आपण बघतोय की नोकरीच्या पाठीमागे आपण सर्वजण धावतोय, पण व्यवसाय स्वरूपात एखादी गोष्ट सुरू करणं आणि त्या व्यवसायामध्ये बाकीच्या सर्व लोकांना घेणं आणि अनेकांना अर्थार्जनाचं साधन उपलब्ध करून देणं यासाठी खूप मोठी हिंमत लागते आणि ती हिंमत जी आहे ती संगप्पा कांबळे यांनी दाखवलेली आपल्याला दिसते. त्यांच्याकडून आपण आदर्श घेऊन आपल्यामधून देखील अशा पद्धतीचे कार्य.
राजर्षी शाहू महाराज यांच्या जयंतीच्या निमित्तानं मी प्रथमतः त्यांना, त्याचसोबत घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याही स्मृतीला आणि क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले यांच्या स्मृतींना अभिवादन करतो.
पारदर्शी पत्रकारिता करून विकासाभिमुख विचारांचा वारसा सतत दौडत ठेवणारा आणि सामाजिक बांधिलकी जोपासत सर्वसामान्य माध्यमातून पारदर्शिता ठेवून निष्पक्ष पत्रकारिता व पुरोगामी विचारांचा वारसा जोपासत सर्वसामान्यांना न्याय देणारे लोकतंत्र डिजिटल मराठी न्यूज चॅनल या चॅनलचं हे चालू तिसरं वर्धापन दिन आणि या तिसऱ्या वर्धापन दिनाच्या औचित्यानं आणि राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं आजचा हा वर्धापन दिन शुभेच्छा आणि गुणीजनांचा गुणगौरव सोहळा आणि या सोहळ्याच्या निमित्तानं मंचावरील आदरणीय अध्यक्ष, सन्माननीय सर्व मान्यवर आणि आजच्या या गुणीजनांचा जो ज्यांचा ज्यांचा सन्मान होतोय असे विविध क्षेत्रातील सर्व गुणीजन गौरव झालेले सर्व माझे वडीलधारी सहकारी सर्व मित्र बंधू भगिनींचं आणि उपस्थित सर्व स्नेहींचं मी आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं सहर्ष स्वागत करतो. गुणीजनांचं ज्यावेळेस सर्व क्षेत्रांची निवड करून त्या क्षेत्रातील गुणवंतांचं सन्मान करणारं मला वाटतं माझ्या पाण्यात एवढ्या दिवसामध्ये लोकतंत्र डिजिटल न्यूज चॅनल आहे. आपण आज पालक असतील त्यांचं बहुमत सहकार्य घेऊन काम
असं का होत आहे? आता आमचं रात्री 12 पण लाईट जात आहे. आम्ही रात्रभर तिथं बसतो लाईटचं वाट बघत. म्हणून हे शेतकरी आणि आपण नॉर्मल लोकांमध्ये एक फरक असतंय. आणि या लोकतंत्र डिजिटल न्यूजला मी माझ्या शुभेच्छा देतो आणि धन्यवाद. बोलायला संधी दिल्याबद्दल धन्यवाद.